शिर्डी विमानतळावर नाईट लँडिंग सुरू झालेलं आहे. कुंभमेळ्यासाठी शिर्डी विमानतळ केंद्रबिंदू ठरणार असं विखे पाटलांनी म्हटलंय. साठ प्रवाशांना घेऊन हैदराबादकडून पहिलं विमान दाखल झालं. रविवारी रात्रीपासून शिर्डी विमानतळावर नाईट लँडिंग सुविधा सुरू झालेली आहे. साठ प्रवाशांना घेऊन हैदराबाद इथून पहिलंच विमान साडेनऊ वाजेच्या दरम्यान शिर्डी विमानतळावर दाखल होतात. वॉटर सॅल्यूट करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांनी शिर्डीत दाखल झालेल्या प्रवाशांचं स्वागत केलं.
प्रथम आभार मानतो देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे, त्याचबरोबर ज्यांची ही संकल्पनेतून या एअरपोर्टची सुरुवात झाली असे राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis साहेबांचे आणि तमाम ज्या लोकांच्या प्रयत्नातून हे एअरपोर्ट उभं राहिलं असे या भागातले ग्रामस्थ माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्यांनी अथक प्रयत्न केले आणि सर्वात महत्त्वाचं की साई भक्तांच्या मनामध्ये असलेली जी भावना बाबांबद्दल होती आणि नाईट लँडिंग व्हावी अशी समस्त ग्रामस्थांची मागणी होती, ती आज मागणी पूर्ण झाली.
तो बहुत संतोष हो गए अपन, तो ऐसा नहीं है। बाबा के पास आ रहा बोले तो वो संतोष होता है, डर कैसा लगता? डर तो होता ही नहीं।
अभी आप कभी भी चौबीस घंटे में कभी भी शिरडी आ सकते हैं, साई भक्त जो है दर्शन के लिए, तो ये कैसा एक पूरा?
आओ, ये तो बहुत अच्छा टाइम है, शाम में आ सकते, रात को हारत देख सकते, सवेरे भी हारत देख सकते, फिर भी जा सकते। बहुत अच्छा टाइमिंग से है ये तो, बहुत बहुत अच्छा है।
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांच्याकडून. जय, शिर्डी विमानतळावर आता विमानाची नाईट लँडिंग सुरू झाली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, अनेक दिवसांपासून शिर्डीमध्ये नाईट लँडिंग जी आहे ती सुरू होणार असं बोललं जात होतं, मात्र प्रत्यक्षात काल पहिलं जे विमान आहे ते काल नाईट लँडिंग झालेलं आहे. आणि आता आगामी आता जे नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या दृष्टीने हे नाईट लँडिंग जी झालेली आहे, रात्रीचा जो प्रवास विमानांचा जो सुरू झालेला आहे तो अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, केंद्रबिंदू ठरणार आहे. कारण की यामुळं काही भक्तच असतील, भक्तांचं या ठिकाणी जे येणारे भाविक आहेत त्यांच्या सुविधेत मोठी भर पडणार आहे अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता प्रवाशांसाठी ही दिलासादायक आणि आनंदाची बातमी पाहायला मिळते. धन्यवाद जयेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.